नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, इथं आपण काही मणी ठेवलेले आहेत आणि या मण्याच्या साहाय्याने आडवी आणि उभी रांग केलेली आहे बघा. तर आपण जर इथे व्यवस्थित पाहिलं तर उभ्या रांगेमध्ये नऊ मणी तुम्हाला दिसत आहेत आणि आडव्या रांगेमध्ये आठ मणी दिसत आहेत. तर आपल्याला आजच्या खेळामध्ये काय करायचं आहे, या रचनेमधील कोणताही एक मणी उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायचा आहे आणि आडव्या रांगेत नऊ आणि उभ्या रांगेत नऊ, म्हणजे दोन्ही रांगेमध्ये नऊ नऊ मणी आले पाहिजे. फक्त एकच मण्यांची जागा आपल्याला बदल बदलायची आहे. तर समजलं का सगळ्यांना काय करायचं आहे? फक्त एक मणी बदलायचा आणि आडव्या आणि उभ्या रांगेत नऊ नऊ मणी आपल्याला करायचे आहेत. तर हा खेळ खेळण्यासाठी आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थी इथं सज्ज आहेत. बघू यांच्यापैकी कोण हा खेळ यशस्वीपणे पूर्ण करतंय. तर सर्वात आधी संस्कृती प्रयत्न करून बघणार आहे. चल बरं संस्कृती, एक मणी उचलून तुला दुसऱ्या ठिकाणी ठेवायचा आहे आणि आडव्या आणि उभ्या रांगेमध्ये नऊ नऊ मणी आले पाहिजेत. तर बघू आता संस्कृती कोणता मणी ठेवतीये. तुला जो वाटतोय तो मणी तू उचलू शकतेस आणि जिथं वाटतंय तिथं ठेवू शकतेस. बघा संस्कृतीने उचललाय, आता कुठं ठेवतीये बघू. दुसरीकडे ठेवायचा आहे तो कुठे बी. बघा संस्कृतीने उचलून मणी ठेवलाय. आता इथं काय झालंय, आडव्या रांगेमध्ये नऊ झालेत आणि मात्र उभ्या रांगेत आठच मणी येतं. तर काही हरकत नाही, छान प्रयत्न आहे. यानंतर आता श्वेता प्रयत्न करून बघणार आहे. श्वेता चल बरं, आडव्या रांगेमध्ये नऊ आणि उभ्या रांगेमध्ये सुद्धा नऊच मणी आले पाहिजेत. आता आडव्यामध्ये नऊ झालेत, उभ्यामध्ये आठच आहेत. आता श्वेता बघू आता आपण काय करतीये. श्वेताने एक मणी उचललाय आणि उभ्या रांगेमध्ये ठेवलाय. म मात्र इथं काय झालंय, उभ्या रांगेमध्ये आता नऊ झालेत आणि आडव्यामध्ये आठ झाले, त्यामुळे हे उत्तर चुकलंय. काय हरकत नाही, प्रयत्न छान होता. आता शारदा आली आहे, बघू आता शारदा कशा प्रकारे हे कोडं सोडून दाखवितीये. शारदाने एक मणी उचललाय आणि बाहेर ठेवलाय, पण किती मणी झालेत बरं इथं, आठ आठ मणी झालेत. आता दोन्ही रांगेमध्ये आठच झालेत, आपल्याला नऊ नऊ करायचेत. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. या पुढची विद्यार्थिनी आहे बघा आता धनश्री. तर धनश्री बघू आता कशा प्रकारे हे कोडं सोडवतीये. दोन्ही रांगेमध्ये नऊ नऊ मणी आले पाहिजेत बरं का धनश्री.
धनश्री निरीक्षण करते. बघू आपण आता धनश्री काय करते तर नेमकं. कोणताही एकच मणी तुम्हाला उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायचा आहे. दोन्ही रांगेमध्ये नऊ नऊ मणी आले पाहिजेत. बघा, धनश्रीने एक मणी उचललाय, नुसता इकडचा उचलून तिकडं ठेवलाय, त्याने काही फरक पडला नाही. उभ्या रांगेमध्ये नऊ आणि आडव्यामध्ये आठच मणी राहिलेले आहेत. यापुढची विद्यार्थिनी आता स्वरूपा. स्वरूपा बघू आता काय करतीये, कशा प्रकारे मणी उचलून ठेवतीये. आता इथं सध्या आडव्या रांगेमध्ये आठ आहेत आणि उभ्या रांगेमध्ये नऊ आहेत. तर दोन्ही रांगेमध्ये तुम्हाला नऊ मणी आणायचे आहेत. बघा स्वरूपा, बघू आपण आता कोणता मणी उचलते आणि कुठं ठेवते. तर स्वरूपा थोडंसं निरीक्षण करते. बघा इथं बाकीच्या विद्यार्थिनी पण बघतायत. बघू आता यांच्यापैकी कोण यशस्वीपणे हे उत्तर शोधून दाखवतंय. एकच मणी उचलायचा आहे फक्त, एवढा काय विचार करायचा आहे. बघा, स्वरूपाने एक मणी उचलला आणि मध्यभागी ठेवला. आता मोज बरं स्वरूपा, आडव्या रांगेत किती येतं?
चार,
हां,
तीन, चार. उभ्या लाईनीत नऊ सेंट, आडव्या लाईनीत नऊ सेंट. मी तसंच करणार.
शाबास. बघा, उभ्या रांगेत सुद्धा नऊ आहेत आणि आडव्या रांगेत सुद्धा नऊ मणी आहेत. फक्त एकच मणी स्वरूपाने उचललाय. टाळ्या वाजवा एकदा स्वरूपासाठी. सोपं होतं ना रे कोड? तर मंडळी बघा, अगदी सोपं कोड होतं, मात्र विचार करायला लावणारं हे कोड होतं. तर हे कोड यशस्वीपणे स्वरूपाने केले त्याबद्दल स्वरूपाचं खूप खूप अभिनंदन. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं Marathi Shala चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.